हातकणंगले नगरपंचायतीसाठी झालेल्या मतदानाचे ईव्हीएम मशीन हातकणंगले तहसील कार्यालयातील पहिल्या मजल्यावरील असणाऱ्या स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले आहेत. एकवीस डिसेंबरपर्यंत ईव्हीएम मशीन या ठिकाणी ठेवण्यात येणार असल्याने या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दोन डिसेंबर रोजी झालेल्या नगरपंचायतीच्या मतदानाची मतमोजणी नागपूर खंडपीठाने एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्याचे जाहीर केल्यामुळे हातकणंगले नगरपंचायतीचे सर्व ईव्हीएम मशीन हातकणंगले तहसील कार्यालयातील पहिल्या मजल्यावरील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले आहेत. ही स्ट्रॉंग रूम निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्या ताब्यात असून यावरती पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बंदोबस्तासाठी चार पोलीस, चार एस आर पी एफ पोलिसांच्या मार्फत कडक पहारा ठेवण्यात आला आहे. हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, नगरपंचायतीचे सीईओ विशाल पाटील यांनी ईव्हीएम स्ट्रॉंग रूम व परिसरातील सीसीटीव्हीची पाहणी करून सूचनाही दिल्या. यावेळी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, सीईओ विशाल पाटील, जिल्हा police A D Gaikwad, V M Jadhav, S R P एफचे police P R Jathar, Y V Jalmala, S M Lubak, Kshatriya Patil, Parshuram Chavan, Dattatray Bangar यांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.